राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने लोकसभेच्या निवडणुकीत जर काम केले नसते तर तुम्हाला कर्जत मतदारसंघात तोंड दाखवायला पण जागा राहिली नसती, असा टोला राष्ट्रवादीचे नेते माजी रायगड जिल्हा परिषद अध्यक्ष सुधाकर घारे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांना लगावला आहे. ते खालापुरातील खानाव या ठिकाणी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते.
मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण मतदारसंघामध्ये भाईंनी सांगितलं एकच जिल्हा परिषद वॉर्ड आहे, जो बीड जिल्हा परिषद वॉर्ड, तो म्हणजे माझा वॉर्ड. त्या वॉर्डमध्ये आदरणीय खासदार साहेबांना तिथे आघाडी मिळू शकली. पूर्ण मतदारसंघामध्ये खासदार साहेब मागे होते, परंतु खासदार साहेबांचा जिथे सत्कार होता त्या सत्काराच्या कार्यक्रमासाठी ते सांगत होते, आज ह्या सत्काराला कोणी आले नसतील, त्या पक्षाच्या लोकांनी कामं केली नाही, खासदार साहेबांना पाडण्यासाठी प्रयत्न करत होते. मी त्यांना सांगेल, आम्ही जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने त्या टायमाला काम केलं नसतं तर तुम्हाला तोंड दाखवायला पण मतदारसंघामध्ये जागा राहिली नसती, अशी आपली परिस्थिती झाली असती.
तसेच राष्ट्रवादी पक्षाने जर महायुतीचे काम केले नसते तर माझ्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये आघाडी राहिली असती का? आम्हा सर्व राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांचे बूथ तपासून बघा. आम्ही आमच्या विभागात मतदानात आघाडी घेतली आहे, पण तुम्ही ज्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये राहता त्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये आपण साडेतीन हजारांच्या मतांनी मागे आहात, असा आरोप देखील सुधाकर घारे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर केला आहे.
कारण आम्ही जर काम नसतं केलं तर माझ्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये आघाडी राहिली असती का? आमच्या सर्वांच्या पदाधिकारी असतील त्यांचे सर्वांचे बूथ चेक करा. तुम्ही ज्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये राहताय त्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये आपण साडेतीन हजार मतांनी मागे आहेत.
तसेच आमदार थोरवे हे जर पालकमंत्री तथा महिला व बालविकास मंत्री असलेल्या आदिती तटकरे यांच्यावर सतत टीका करण्याचे काम करत असतील तर ते सर्वसामान्य महिलांचा आदर काय करतील, असा टोला देखील कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाच्या महिला अध्यक्षा सुरेखा खेडकर यांनी आमदार महेंद्र थोरवे यांना लगावला आहे.
महाराष्ट्राची संस्कृती आहे महिलांचा सन्मान करणं, ती आपल्या घरातली असो किंवा बाहेरची असो. पण आपला कार्यक्रम आहे उठ दुपारी आणि घे सुपारी, याच्या माध्यमातून आपण कधी पण उठायचं आणि आमच्या सन्माननीय आदितीताई तटकरे यांना कधी काळी मांजर, कधी शेंबडी पोरगी. अहो, ज्या महिला, ज्या आदितीताई आज पूर्ण महाराष्ट्राचं चांगल्या प्रकारे महिलांचं नेतृत्व करतायत, एक मंत्री म्हणून चांगलं काम करतायत, या मतदारसंघाचे नाही तर महाराष्ट्राचे प्रश्न सभागृहात मांडतायत, त्या ताईंना जर तुम्ही असं संबोधत असताल तर सर्वसामान्य महिलांचा तुम्ही सन्मान करता का, हे तुम्ही पहिले पहा.
यावेळी या पत्रकार परिषदेला राष्ट्रवादी अजित पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस भरत भगत, अशोक भोपतराव, रायगड जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, कर्जत तालुका अध्यक्ष भगवान चंचे, विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष एच आर पाटील, महिला अध्यक्षा सुरेखा खेडकर, उद्धव देशमुख, शरद कदम आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, खालापूर.